अति तेथे माती. भिकारी व देव यांची ही कथा. एक लहान खेड्यात एक भिकारी कायम भीक मागत असे. एके दिवशी गावातील लोकांनी त्या भिकाऱ्यास भीक न देण्याचे ठरविले. त्यामुळे भीक न मिळाल्यामुळे त्या भिकाऱ्यास उपाशी राहावे लागले. आपल्याला भीक मिळाली नाही म्हणून या दरिद्री भिकाऱ्याने देवाची मन लावून पूजा करण्यास सुरुवात केली. भिकाऱ्याने मनापासून पूजा केल्यामुळे देव त्याला प्रसन्न झाला व म्हणाले, तुला काय हवे आहे? भिकाऱ्याने देवाला उत्तर दिले की, आपण जे द्याल ते घ्यावयास मी तयार आहे. भिकाऱ्याने मनापासून पूजा केली होती, त्यामुळे देवाने त्याला अतिप्रसन्न होऊन सोन्याच्या मोहरा दिल्या व त्या सोन्याच्या मोहरा खाली पडल्यास त्याची माती होईल असे सांगितले. भिकारी हा शेवटी भिकारीच असल्याने त्याने कधी न पाहता आल्याने त्या मोहरा पाहून भिकाऱ्यास लोभ सुटला व देवाकडून भरपूर मोहरा मागितल्या. मोहरांचे वजन जास्त असल्यामुळे भिकाऱ्याची झोळी फाटली व त्या सर्व मोहरा खाली पडल्या. देवाने सांगितल्याप्रमाणे त्या सर्व मोहरांची माती झाली.